प्रेम कविता सादर करतो. अ, शीर्षक आहे सांगे मला मोगरा. सांगे मला मोगरा. गुलाबाचे ओठ नि चाफ्यासारखा चेहरा, गुलाबाचे ओठ नि चाफ्यासारखा चेहरा, रूप तुझे देखणे असे सांगे मला मोगरा. गुलाबाचे ओठ नि चाफ्यासारखा चेहरा, रूप तुझे देखणे असे सांगे मला मोगरा. कपाळीवरी तुझ्या, कपाळावरी तुझ्या गुलमोहराचा गतुरा, कपाळावरी तुझ्या गुलमोहराचा गतुरा, तेजस्वी तू नार असे सांगे मला मोगरा. शेवंतीची चाल नी कमळासारखा तोरा, शेवंतीची चाल आणि कमळासारखा तोरा, ऐट तुझी भारी असे सांगे मला मोगरा. लांब तुझ्या वेणीला सायलीचा ग फेरा, लांब तुझ्या वेणीला सायलीचा ग फेरा, नाजूक जाई तूच असे सांगे मला मोगरा. शेवटच्या दोन ओळी. सदाफुली दिसे कधी पारिजातक सारा, सदाफुली दिसे कधी पारिजातक सारा, तूच माझी राणी असे सांगे मला मोगरा, असे सांगे मला मोगरा. धन्यवाद.